मानधन आमचं हक्काचं. अरे असे कसे देत नाही, अरे असे कसे देत नाही. कुठं सामील व्हा. आज आम्ही वर्धा जिल्ह्याच्या वतीने ठामपणे तुमच्या आंदोलनमध्ये सामील व्हायला आलो आहे. अजून आम्ही सामीलच नाही होत आहे तर आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्याला आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवलं आहे आणि निवेदनवर आम्ही थेट तुमच्या मागण्याच्या समोर आम्ही सांगितलं आहे की जर ही मागणी लवकरात लवकर तत्काळ पूर्ण केली नाही तर आम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर येऊन आंदोलन करू. आता किती दिवस आम्ही रस्त्यावर बसू? सरकार आज दिल्लीची वारी करून राहिला, फॉरेन दौरे करून राहिला, पण आमची मागणी मान्य कधी करणार? तर तुमच्या रास्त मागणीसाठी आम्ही सीआरपी महिलांना घेऊन मी एकोणीस दिवस आंदोलन केलं होतं नागपूरला. सीएलएफ मॅनेजर जो महिला आहे, प्रभात संघ व्यवस्थापिका Maharashtra राज्य जीवन उन्नती अभियान चालवते, त्यांच्याच आहे. अजून महिलांचा जो जिद्द आहे ते सरकारला आता ऐकावंच लागणार. हे तुमच्या त्रेचाळीस दिवसापासून जो एकजुटी आहे, अजून तुमच्या संख्येचा जो प्रभाव आहे दाखवून राहिला. आपला Maharashtra त जो आंदोलन चालू आहे ते नक्की यशस्वी होणार. अजून आम्ही तुमच्या आंदोलनाला सोबत आहोत, पाठिंबा देत आहोत. हे बोलण्यासाठी आज आम्ही तुमच्या सोबत इथं आलो आहोत. अजून हे तुमचे जो कृती समिती आहे इथली अंगणवाडी कृती समिती, त्यांना आम्ही हे निवेदन देत आहोत जो आम्ही जिल्हाधिकारी वर्धाला दिला आहे, त्यांच्या मार्फत Maharashtra सरकार.
त्रेचाळीस दिवसापासून वर्धा जिल्हा परिषद समोर अंगणवाडी सेविकांचं आंदोलन चालू आहे. यांची मागणी रास्त आहे की यांच्या मानधनात वाढ झाली पाहिजे, यांचा ग्रॅज्युएटीचा विषय आहे, यांचा पेन्शनचा विषय आहे, हे सगळे यांच्या हक्काची मागणी आहे, यासाठी हे आंदोलन करताय. राज्यव्यापी यांचं आंदोलन आहे. तरी सुद्धा हे सध्याचा जो सरकार आहे त्यांना वेळ नाही आहे का हे महिलांच्या मागणीवर लक्ष देण्यासाठी, असं म्हणण्याचा वेळ आला आहे. कुठेतरी जर आपण बघितलं तर एकीकडे सरकार आंदोलनावर लक्ष देत नाहीये, अजून फक्त राजकारण करत आहे. तर सरकार आता लोकांसाठी का ठेकेदाराचा हा सरकार आहे हे म्हणण्याचा वेळ आला आहे. आज आम्ही जेव्हा इथं आलो तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही ठामपणे या त्रेचाळीस दिवसांना चालू जो आंदोलन आहे त्याला पाठिंबा दिला आहे. यांची समस्त मागणी आम्ही जिल्हाधिकारी वर्धा मार्फत मुख्यमंत्री Maharashtra राज्य व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवला आहे. अजून त्याच्यामध्ये आम्ही इशारा दिला आहे का तत्काळ जर हे महिलांच्या मागणीवर सरकारने गंभीरपणे लक्ष देऊन मागणीची पूर्तता केली नाही तर आम्ही थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर येऊन आंदोलन आता करू. याच्यात यांच्या निवेदनामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जो निर्णय आहे त्याची बाजू स्पष्ट आहे की सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय असूनही राज्य सरकार त्याची अंमलबजावणी करत नाहीये. हे शोकांतिका आहे. हे संविधानाला गालबोट लावणारा विषय आहे. लोकशाहीला कुठेतरी नुकसान पोहोचवण्याचं काम हे सरकार करत आहे. अजून यांचा प्रश्न खूप लहान आहे, पण सध्याचा Maharashtra चा जो सरकार आहे ते गुजरातला गहाण आहे असं चित्र स्पष्ट आहे. म्हणून जर तत्काळ सरकारने निर्णय घेतला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, इतकंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
चार डिसेंबर पासून संप सुरू झाला आहे कृती समितीच्या वतीने आणि तो आज त्या संपाला त्रेचाळीस दिवस झाले, तरीही शासनाने म्हणजे ठोस निर्णय दिलेला नाही आणि आमच्या मागण्यांवर विचार अजूनपर्यंत केलेला नाही. शासनाने काहीही दखल घेतलेली नाही आमच्या आंदोलनाची. आम्ही वारंवार सांगत आहोत, चार डिसेंबर पासून आमची अनेक आंदोलनं झाली. आमचा चार डिसेंबरला मोठा मोर्चा झाला आयटक आणि कृती आयटक आणि सीटू, तर मोठा मोर्चा घेतला. त्याच्यानंतर आम्ही विभागीय दोन मेळा मोर्चे घेतले, एक घेतला हिंगणघाटला, एक घेतला आर्वीला आणि त्याच्यानंतर आम्ही थाळीनाद आंदोलन केलं. त्यानंतर आम्ही जेलभरो आंदोलन केलं आणि चटणी भाकर आंदोलन केलं. अशा विविध आंदोलन करून आणि काल आम्ही तिळगुळ शासनाला तिळगुळ देऊन सुद्धा आम्ही आंदोलन केलं. तर अशा विविध आंदोलन आम्ही केले. एवढे आंदोलन करून म्हणजे आमचा काहीही निर्णय घेतलेला नाही अजूनपर्यंत. आमची हेच मागणी होती, विविध आंदोलन त्यांच्यापर्यंत पोहोचावे, शासनाचा आम्ही किती निषेध करावा. आणि ह्या आमच्या आज आज आम्ही दौडी आंदोलन ठेवलेलं आहे की आम्ही सर्व गरीब लोक आहोत, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पूर्ण मिनी अंगणवाडी सेविका, आम्ही सर्व गरीब आहोत. तुम्ही घेताना जेव्हा तुम्हाला या योजना कामगार योजनेमध्ये कामगार लागत होते, महिला लागत होत्या, तेव्हा तुम्ही घटस्फोटित घेतल्या, विधवा घेतल्या, परित्यक्त्या घेतल्या आणि आणि दहा हजार रुपये सेविकेला आणि पाच हजार रुपये मदतनीसला देऊन तुटपुंज मानधन देऊन तुम्ही आमची भूक भागवता. खरं सांगा, महागाई एवढी गगनाला भिडलेली आहे, पाच हजार मध्ये काय होते आमचं? पाच हजार मध्ये कशी कसं आपलं कुटुंब चालवीन, मदतनीस आमची कशी चालवत असेल? कारण की दोनशे रुपये रोज सुद्धा तुम्ही अजूनपर्यंत केला नाही. कामावर जाणाऱ्या शेतकरी महिलांना सुद्धा दोनशे रुपये रोज मिळतो आणि आम्ही एवढे अंगणवाडीच्या मुलांचे मुलांना घडवत असून सुद्धा तुम्ही आमच्यावर किती नाराज आहे. अंगणवाडीच्या बाबतीत जर सांगितलं तर साऱ्या दुनियाभराच्या योजना आमच्याकडून राबवून घेतात. सर्वे पासून तर अकरा अकरा रजिस्टर भरावे लागतात, माता सभा घ्या सर्वे पासून आणि विविध कोणताही सर्वे असो या शासनाच्या.
आजच्या माध्य- आज जे
आम्ही शासनाला आज जे आमचं दौडी आंदोलन आहे, या आज आम्ही सरकारला हे सुचवत आहोत की आमच्या टोपल्या रिकाम्या आहे, आमच्या पोटाला भूक लागलेली आहे, आमच्या टोपलीमध्ये, आमच्या दवडीमध्ये भाकरी नाही, आमच्या मुलांना त्रास होत आहे त्याचा, तर आमची मुलं या याला उपासमारीला बळी पडत आहे, हे आम्ही शासनाला सांगत आहोत.